आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. या सरकारी कर्मचाऱ्यांना भेट जाणून घ्या संपूर्ण माहिती सतरा जुलै दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन update Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. प्रत्येक कर्मचाऱ्यांचे स्वप्न असते की त्यांची प्रमोशन व्हावे. आता मध्य प्रदेशच्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी समोर आली आहे. जे कित्येक वर्षापासून प्रमोशन थांबले होते ते चालू झाले आहे. डबल प्रमोशन देणार अशी घोषणा सरकारने केली आहे. यातून लाखो कर्मचाऱ्यांना फायदा होईल. कंटेंट्स काय होते? प्रमोशन थांबवण्याचे कारण, कोणते कर्मचारी पात्र असणार, डबल प्रमोशन म्हणजे नेमके काय, पगार किती वाढेल, कोणत्या विभागात प होणार प्रमोशन. आज ह्या लेखामध्ये आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत की डबल प्रमोशन योजना काय आहे, कोणते कर्मचारी या योजनेचा लाभ घेऊ शकतात, यातून पगार किती वाढेल, सर्व काही तुम्ही जे जर मध्य प्रदेशच्या सरकारी कर्मचाऱ्यांबाबत माहिती घेऊ इच्छात इच्छिता तर हा लेख संपूर्ण वाचा. काय होते प्रमोशन थांबण्या थांबायचे कारण? मित्रांनो, मध्य प्रदेशमध्ये जवळपास दोन हजार सोळापासून सर्व कर्मचाऱ्यांचे प्रमोशन थांबवण्यात आले होते. प्रमोशन थांबवल्यामुळे अनेक कर्मचारी प्रमोशन न घेताच निवृत्त झाले. यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये असंतोष निर्माण झाला आणि ह्याचा परिणाम त्यांच्या कामावर दिसून येऊ लागला. आता मुख्यमंत्री डॉक्टर मोहन यादव यांच्या ने नेतृत्वामध्ये एक अतिशय महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. ते म्हणजे ज्या कर्मचाऱ्यांचे प्रमोशन अनेक दिवसापासून थांबवण्यात आले आहे त्यांना आता दोन प्रमोशन देण्यात येणार आहे. काय आहे प्रमोशनची स्थिती? सरकारच्या अंदाजानुसार जवळपास एक पॉईंट पंचवीस लाख जागा विविध विभागात रिक्त पडले आहेत. सरकारचा असा विचार चालू आहे की ज्या ज्या खुल्या जागा आहेत त्यामध्ये कर्मचाऱ्यांना पदोन्नती देण्यात यावी. याने काय होईल? कर्मचाऱ्यांचे प्रमोशनचे स्वप्न ही पूर्ण होईल आहे. ऑफिसमधले काम ही झपाट्याने वाढेल. कोणते कर्मचारी पात्र असणार? खालील कर्मचारी पात्र असतील ज्यांनी प्रमोशन दोन हजार सोळापासून का नाही झाले किंवा ज्या कर्मचाऱ्यांनी पाच वर्षे किंवा त्यापेक्षा अधिक सेवा के केली आहे, ज्या कर्मचाऱ्यांनी इमानदारीने काम केले आहे, ज्यांच्यावर कधीही कुठल्याही प्रकारची कारवाई झाली नाही, असे कर्मचारी पात्र ठरतील. डबल प्रमोशन म्हणजे काय? डबल प्रमोशन म्हणजे कर्मचाऱ्यांना एकदाच दोन वर्गावरी नेण्यात ने देण्यात यावी. उदाहरणार्थ, जर का का कर्म आपला कर्मचारी क्लार्क म्हणून वर्ग दोनमध्ये काम करत असेल तर तो डायरेक्ट क्लर्क एकमधून ऑफिसर पदावर जाऊ शकतो आणि त्यामध्ये प्रमोशन झाल्यानंतर पगारही वाढेल. पगार किती वाढेल? कर्मचाऱ्यांचे प्रमोशन झाल्यानंतर त्याच्या पगारात चांगली वाढ पाहायला मिळेल, जसे की पंधरा टक्के तीस टक्के वाढ होऊ शकते. ही पगार तुमच्या पदावर आधारित राहील. वर्ग तीनच्या अधिकाऱ्याचे जर प्रमोशन झाले तर त्याची पाच हजारपासून ते दहा हजारपर्यंत पगार वाढू शकते. वर्ग दोनच्या अधिकाऱ्याची पगार तीनपेक्षा अधिक वाढेल. प्रमोशनची प्रक्रिया कशी केली जाईल? सरकारने ह्यासाठी एक समिती स्थापन केली आहे. चाचणी दोन नोंदणी.
कर्मचाऱ्यांची सेवापुस्तिका आणि ए सी आर तपासणी, क्षमता मूल्यांकन, शैक्षणिक पात्रता, सेवाचा कार्यकाळ इत्यादीचे विश्लेषण, यादी तयार करणे, प्रमोशनसाठी योग्य उमेदवाराची यादी. कधीपासून मिळणार प्रमोशनचा फायदा? मुख्यमंत्र्यांनी आताच सांगितले आहे की बारा महिन्याच्या आत संपूर्ण प्रक्रिया पूर्ण केली जाईल. काही विभागामध्ये अगोदरच आदेश दिले आहेत. ज्या कर्मचाऱ्यांचे प्रमोशन लांबण्यात आले आहे त्यांना डबल प्रमोशन देण्यात येईल. कोणत्या विभागात होणार प्रमोशन? शिक्षण विभाग, महसूल विभाग, पंचायत आणि ग्रामीण विकास, सार्वजनिक बांधकाम विभाग, आरोग्य विभाग, नगरपालिका आणि नागरी प्रशासन विभाग यामध्ये विभागामध्ये कर्मचाऱ्यांचे प्रमोशन केले जाणार आहे. यामध्ये सरकारला काय फायदा होणार आहे? ही जे नवीन योजना आहे याने फक्त कर्मचाऱ्यांनाच फायदा होणार नाही तर सरकारसुद्धा फायद्यात राहणार आहे. कर्मचाऱ्यांच्या कामात वेग येणार, कर्मचाऱ्यांची कमी भासणार नाही, कर्मचारी उत्साहाने अधिक काम करतील. कर्मचाऱ्यांनी काय दिली प्रतिक्रिया? अनेक कर्मचाऱ्यांना हा निर्णय योग्य वाटला आहे तर काही कर्मचारी या निर्णयाने नाराज आहेत. कर्मचाऱ्यांचे म्हणणे आहे की आमच्याबद्दल सरकारने चांगला विचार केला आहे. हा निर्णय एक ऐतिहासिक निर्णय आहे. कर्मचाऱ्यांचे मत आहे की लवकरात लवकर ही प्रक्रिया पूर्ण करावी. तुम्ही चॅनलवर नवीन असाल, चॅनलचं जे बटन सबस्क्राईब त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असेच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील.